नमस्कार मंडळी, मी आहे रुपाली आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे खमंग चुलीवरची चव या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत पौष्टिक आणि हो बेनिफिट्स किती असतात, काय असतात ते मी व्हिडिओमध्ये तर सांगणारच आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचे लाडू. चला तर बघूया त्याची रेसिपी. सर्वात प्रथम मी पाव किलो इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्या तुलनेत बरोबर पाव किलो इतका मी गूळ घेतलेला आहे, थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. चला तर सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. त्यासाठी इथे मी जाड तळाचा असा एक पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये आता मी टाकत आहे एक वाटी इतके घेतलेले शेंगदाणे. मी पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत. एकदम असे काळे सुद्धा करायचे नाहीयेत आणि एकदम कच्चे असे ठेवायचे नाहीयेत. आपल्याला व्यवस्थित भाजून खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्याची खूप म्हणजे जास्त प्रमाणात असे त्याचे प्रॉफिटच आहेत. जर तुम्ही थंडीच्या दिवसातून किंवा पावसाळ्यात देखील बऱ्यापैकी थंडी असते त्या दिवसातून जर तुम्ही खाल्ले तर शेंगदाणे आणि गूळ आपल्याला बऱ्यापैकी ऊर्जा प्रदान करतात. तो एक त्याचा प्लस पॉइंट आहे. शेंगदाणे आपण भाजूया. शेंगदाणे आपल्याला एकसारखे परतून परतून भाजायचे आहे, जेणेकरून ते प्रत्येक बाजूने भाजतील. आणि हो, मला ही रेसिपी करायला सुद्धा आता खूप आवडायला लागलाय, कारण मी अळूवडीचा जो रेसिपी टाकली होती, म्हणजे जो व्हिडिओ मी टाकला होता, त्याला मला इतका प्रतिसाद छान मिळतोय, मिळाला आहे. आपल्या भारतातूनच नाही तर भारताबाहेरून सुद्धा लोकांनी बऱ्यापैकी त्या व्हिडिओला मला प्रतिसाद दिला. त्यासाठी मी खरंच खरंच सगळ्यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि मला खूप छान वाटतंय. आणि खरंच अजून जास्त उत्साह सुद्धा वाटायला लागलाय या रेसिपी करण्यामध्ये. माझी एक्झाम सुद्धा लागली आहे, जे एन एम थर्ड इयरची माझी एक्झाम आहे, तर ती सुद्धा मला त्याचा सुद्धा अभ्यास करायचा आहे आणि मला हे सुद्धा करायचं आहे. प्लस छोटं बाळ आहे, सगळं आहे, पण हरकत नाही, मी ॲडजस्ट करते आणि मला छान वाटायला लागलं हे सगळं करायला. थोडे थोडेसं कलर घ्यायला सुरुवात केली आहे. जरा वेळच लागतोय भाजायला, कारण जो मी पॅन घेतलेला आहे तो खालून जरा जास्त जाड असल्यामुळे तो भाजायला वेळ लागतोय. पण मला हेच हवंय, कारण अशामुळे शेंगदाणे मऊ सुद्धा राहणार नाही आणि व्यवस्थित भाजलेही जातील. त्यासाठी मी हा खालून जाड असलेला असा पॅन घेतलेला आहे आणि हा आमच्या चुलीवरचाच आहे, त्यामुळे मग मी तो चुलीवरती जास्त करून यूज करते.
कलर हलका हलका यायला सुरुवात झाली आणि वास सुद्धा हलका हलका यायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला अजून थोडे जास्त भाजून घ्यावे लागणार आहे. तर बघा खूप छान आणि मस्त असा कलर सुद्धा आलेला आहे. मी ह्याच इथे कंडिशनला मी स्टॉप करणार आहे, कारण मला ह्याच्या पुढे जाऊन ते शेंगदाणे भाजायचे नाही, जेणेकरून त्याची चव बदलता कामा नये. तर आता मी हा पॅन उतरून घेते आणि शेंगदाणे थंड करा. शेंगदाणे व्यवस्थित थंड करून झाल्यानंतरच आपल्याला ह्याची सालं काढायची आहे, जेणेकरून आपल्याला खूप छान इझी पडतं ते सालं काढण्यासाठी. तर आता हे व्यवस्थित जरा थंड करून घेऊया. आणि शेंगदाणे थंड व्हायला अजिबात वेळ जास्त लागत नाही, अगदी कमी वेळात छान थंड होतात हे. हा एक वाटी म्हणजे जवळजवळ पाव किलो इतका गूळ आहे, तो मी सगळा याच्यामध्ये ऍड करत आहे आणि आपल्याला व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे हा गूळ. गूळ आपला तयार झालाय की नाही याची सुद्धा एक ट्रिक आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवीनच. पण त्याआधी आपल्याला हे सगळे गुटल्या ज्या आहेत त्या वितळून घ्यायच्या आहेत. आणि गूळ मी बारीक करून ह्याचसाठी घेतला होता, जेणेकरून आपला वेळ बऱ्यापैकी वाचतो. इथे गूळ तयार होतोयच, तोपर्यंत आता आपण ते शेंगदाणे जे घेतले होते त्याची सालं काढून घेऊया. तर मी ते हे शेंगदाणे जे आहेत ते सुपात काढून घेतलेले आहेत, त्याची मी आता सालं काढते. जो पाक आहे तो आपल्या आता बऱ्यापैकी तयार झालाय की नाही हे कसं समजावायचं तर दाखवते. एक ट्रिक आहे. थोडंसं पाणी घ्यायचं एका बाउलमध्ये, त्यामध्ये थोडंसं असं गूळ टाकायचा आणि ह्या गुळाचा एकसारखा असा गोळा तयार झाला पाहिजे. हा बघा, हा गोळा तयार झालेला आहे, म्हणजे आपला पाक रेडी आहे. तर आता आपल्याला याच्यात मी थोडीशी एक चमचा छोटा एवढं मी वेलची पूड टाकून घेते, जे मी पहिलंच सांगितलेलं आहे, एकदम ऑप्शनल आहे. आता इथून जी पुढची सगळी प्रोसिजर आहे ती आपल्याला एकदम पटपट अशी करायची आहे. तर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर एका ठिकाणी गट्टा होईल. आणि हे करत असताना मात्र गॅस किंवा चूल यामधली जी आग आहे ती मंदच ठेवली पाहिजे.
जेव्हा थंड करताय ना तेव्हा एकसारखंच चालवत राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला किती घट्ट झालं किंवा काय झालंय याचा अंदाज लावता येतो. त्यामुळे एकसारखं चालवत राहून थोडंफार थंड करून घ्यायला हवं. गरम गरम करावे लागतात, जेणेकरून नाहीतर ते नंतर वळायला थोडी प्रॉब्लेम होतो. तर बघू शकताय हे जे सारण आहे ते व्यवस्थित आपलं सेट झालं आहे. अजून बऱ्यापैकी गरमच आहे, तरी पण आता आपल्याला ह्या प्रोसिजरला येऊन लाडू वळावेच लागतील. आणि हात आपले जास्त भाजू नये म्हणून आपल्याला थंड पाण्याचा हात लावावा लागतो. आणि जर तुमच्याकडे एकदम बर्फाचं पाणी असेल तर बेस्टच आहे, त्याने सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी हात आपले थंड राहण्यासाठी मदत होऊ शकते. आपण आता लाडू वळायला घेऊया. तर मी आता हा लाडू करून घेतलेला आहे. सेम प्रोसिजरने आपल्याला दुसरे सुद्धा लाडू तयार करून घ्यायचे आहे. हाताला बऱ्यापैकी चटके सुद्धा बसताय, तर हा मी बाजूला ठेवून माझे बऱ्यापैकी लाडू वळून झालेले आहेत, बघू शकता इथे. माझी एक साईज अशी लाडूची झालेली नाही, पण बऱ्यापैकी लाडू माझे झालेले आहेत. मी पाव किलोमध्ये शेवटला सांगणार आहे माझे किती लाडू झालेत ते तुम्हाला. आणि एक माहितीची गोष्ट म्हणजे जसं आपल्याला शेंगदाणे आणि गूळ ऊर्जा प्रदान करतात, तसं आपल्याला ते आपली पचन जी संस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी सुधार होतो शेंगदाणे आणि गुळाच्या लाडूमुळे. शिवाय हृदयाचे जे काही आजार असतात ते बऱ्यापैकी कमी होतात. जसं की आपल्या हृदयामध्ये जे खराब कोलेस्ट्रॉल असतात ते एक बाहेर काढून टाकण्यासाठी बऱ्यापैकी त्याची मदत होते. गूळ आपल्या हाडांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा असतो, कारण गुळामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये बऱ्यापैकी कॅल्शियम्स असतात आणि आपली हाडं मजबूत ठेवण्यासाठी कॅल्शियम हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तर तो एक छान आणि असा प्लस पॉईंट आहे. आपल्या घरात जे वयस्कर व्यक्ती असतात त्यांना जरी आपण गुळाची आणि शेंगदाण्याची चिक्की किंवा लाडू जरी करून आपण त्यांना रोज सकाळी एक एक खायला दिलं तरीही चालतं. तर बघू शकता जे आपले लाडू आहेत ते बनवून तयार आहेत. आणि हो, हे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत. फक्त याची जी प्रोसिजर आहे म्हणजे जे बनवताना हाताला चटके लागतात त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त थंड पाण्याचा वापर करा, जेणेकरून चटके बसणार नाही, कारण आपल्याला हे गरम गरम असतानाच करावे लागतात. पण खरंच लाडू इतके अप्रतिम तयार होतात आणि ह्याचे बेनिफिट्स मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत आपल्या हृदयासाठी, आपल्या हाडांसाठी किंवा आपल्या पचन संस्थेसाठी खूप छान असे काम करतात शेंगदाण्याचे लाडू. फक्त जरा जास्त गोड असतात त्यामुळे अतिप्रमाणात सुद्धा हे सेवन करू नये हे मी सांगते.